आम्ही जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा खेर्डी शिगवणवाडी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी, इयत्ता सहावी सातवीतील विद्यार्थी. आमच्या प्रकल्पाचे नाव वनस्पतीचे पोषण. आम्ही प्रकल्पासाठी वापरले जा जाणारे साहित्य: साबुदाणा, तांदूळ याचे पाणी, को नारळाचे केसर यापासून कोकोपीट, कॉफी पावडर, ह हळद, कोरफड, कडुलिंबाच्या पानाचा रस, खाण्याचा सोडा, खराब झालेल्या फळभाज्या, खराब झालेल्या पालेभाज्या, गुळाचे पाणी यापासून सेंद्रिय खत बनले. त्याच्यानंतर या या यंत्रापासून खराब झालेल्या फळभाज्या किंवा पालेभाज्या याच्यापासून कमी वेळेत चांगले सेंद्रिय खत बनते. या याचा वापर प्रमा प्रमाणात करावा.
कोरफडचा उपयोग कीटकनाशक व बुरशीनाशक म्हणून वापरतो.
कोकोपिटाचा उपयोग माती सुधारक, मुळांना हवा खेळती राहण्यास मदत होते, बिया बिया उत्तम रुजतात.
कॉफी पावडर कीटकनाशक आणि माती सुपीकता वाढते.
भाज्या व फळभाज्यांपासून सेंद्रिय खत तयार होते, ते वनस्पतींना उपयुक्त असते.
धन्यवाद.
धन्यवाद.